नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाच्या या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महिना संपला, ऑगस्ट महिनाही संपलेला आहे आणि आपण दरवेळेप्रमाणे म्हणजे प्रत्येक महिन्याच्या शेवटी आपण एक व्हिडिओ शेवटचा असतो, तो म्हणजे तुमची प्रश्न आणि माझी उत्तरं. तर आजचा तोच व्हिडिओ आहे. तर प्रश्न उत्तराकडे वळूया. पहिला प्रश्न म्हणजे ई रिक्षा कधी भेटणार, किंवा माझं साठ टक्क्याचं प्रमाणपत्र आहे, माझं चाळीस टक्क्याचं आहे, माझं पंच्याहत्तर टक्क्याचं आहे, माझं एकोणपन्नास टक्क्याचं आहे, माझं पन्नास टक्क्याचं आहे, माझं एकावन्न टक्क्याचं आहे, मला ई रिक्षा कधी मिळणार? माझं परमनंट दाखला आहे, U D I D card असेल किंवा प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, पण मला ई रिक्षा कधी मिळणार? किंवा मला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं होतं, मी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून आलेलो आहे, मला फोन येऊन गेला आहे, पण अजूनपर्यंत ई रिक्षा भेटलेली नाही आहे. यासारख्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला दिवाळीनंतर ई रिक्षा भेटायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. शंभर टक्के खात्री नाही, असा अंदाज आहे दिवाळीनंतर ई रिक्षा भेटायला सुरुवात होईल. मग आता काही गैरसमज होते, मी सुद्धा व्हिडिओमध्ये बोललो होतो, काही व्हिडिओमध्ये मी सुद्धा बोललो होतो की पहिला फक्त शंभर टक्केवाल्यांनाच देणार आहेत, नंतर मग नव्वद असं खाली खाली येत जाणार असं बोललो होतो. पण ती गोष्ट खोटी आहे असं म्हणता येणार नाही, ती गोष्ट जवळपास एक साठ टक्के खरी आहे, पण एक चाळीस टक्के खोटी पण म्हणजे चुकीची पण आहे आपण म्हणू शकतो. कारण मी जितक्या जितक्या आता आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींशी बोललो आहे आपल्या फॅमिलीमधल्या, तर त्या फॅमिलीमधल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींशी बोलल्यानंतर मला असं समजून आलं की नव्वद टक्केवाल्यांना पण फोन आला आहे आणि पंच्याहत्तर टक्केवाल्यांना पण फोन आलेला आहे, म्हणजे ज्यांचं प्रमाणपत्र पंच्याहत्तर टक्के आहे त्यांचं. तर असा कुणालाही फोन येतोय रँडमली, म्हणजे त्यांना तिथं लिस्टमध्ये कोणतं नाव दिसेल किंवा कोणता गरजवंत वाटेल त्यांना, ज्यांच्याकडे ते टेंडर दिलेलं आहे तर त्यांच्याकडे ते फोन येत आहेत. तर फोन आल्यानंतर आपल्याला जाऊन समाज कल्याण ऑफिसला जे काही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून आणायचे आहेत. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन म्हणजे काय, आपण जे काय फॉर्म भरताना जे काही डॉक्युमेंट जोडले होते, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा बँक पासबुक झेरॉक्स असेल, तुमचं उत्पन्न दाखला असेल, डोमेशल असेल, किंवा मग आणि आता जर समजा मला गाडी चालवता येत नाही तर मी माझ्या वडिलांचं लायसन किंवा वडिलांना सोबत घेऊन जाणं असेल किंवा वडिलांचं लायसन किंवा भावाचं लायसन असेल, हे लायसन पण जोडावं लागतं त्याला. जर स्वतः गाडी चालवत असेल तर स्वतःचं लायसन जोडणे, तर या गोष्टी के केलेल्या आहेत. फक्त काय आहे, अजून एक गैरसमज आहे की आपल्याला कागद दाखवायला बोलवले होते पण कागद जमाच करून घेतले नाहीत. तर हो, कागद जमा करून घेत नाहीत ते. कागद कधी जमा करून घेतात, आपले जे काही डॉक्युमेंट्स आपले कधी जमा करून घेतात, ज्यावेळेला आपल्या हातात रिक्षा दिली जाते, ई रिक्षा दिली जाते, त्यावेळेलाच आपली कागद जमा करून घेतली जातात. त्याच्या आधी आपली कागद जमा करून घेतली जात नाहीत. ही गोष्ट झाली. आणि सगळ्यांना मिळणार आहे का ई रिक्षा, तर सगळ्यांना मिळण्याची शक्यता खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप कमी आहे. कारण काय आहे की निधीच नाही आहे सरकारकडे. आणि हे वाटत का नाही आहे ती रिक्षा? आता तुम्ही म्हणताय की अजूनपर्यंत का स्थगित केलेला आहे, म्हणजे जानेवारीत फॉर्म भरलेला आहे पण अजूनपर्यंत लाभ मिळालेला नाही आहे. तर ही रिक्षा तर निधीचा म्हणजे पुरवठा नसल्यामुळे किंवा निधी जे काय आपल्या दिव्यांग मंत्रालयाकडे नसल्यामुळे याचा आपल्या योजनेवरती फटका बसतोय आणि याचा विचार कुठेतरी प्रताप सरनाईकजी यांनी केला पाहिजे, कारण प्रताप सरनाईकजी परिवहन मंत्री आहेत, तर त्यांच्या निधीतून दिव्यांगांचे जे काही हे आहेत तर ते दिले गेले पाहिजेत. कारण आता निधी नाही म्हणतायत, चर्चा तर हीच आहे की लाडक्या बहिणीकडे निधी वळवला, लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी निधी वळवला गेला आहे. आणि आम्ही आता आम्ही पण म्हणूच ना, कारण तुम्ही उत्तर देऊ शकत नाही आहात. तुम्ही स्पष्टपणे जर के सरकारमध्ये बसलेले जे काही मंत्री महोदय असतील किंवा जे काही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी जोपर्यंत बोलत नाहीत ते की बाबा आमचा आम्हाला जो काही राखीव निधी ठेवला होता दिव्यांगांसाठी, जो काही पन्नास पन्नास कोटी ई रिक्षासाठी राखीव निधी ठेवला होता तर तो दिलाच गेला, आम्हाला अजूनपर्यंत ई रिक्षाचं मिळालेलंच नाही आहे. मग आम्ही म्हटलो तर चुकीचं काय की आम्ही लाडके हा आमचा निधी पण लाडक्या बहिणीच्या योजनेला वळवला. तुम्ही खोडून काढा ही गोष्ट, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उप उपमुख्यमंत्री असतील, यांनी खोडून काढलं पाहिजे ही गोष्ट की तुमचा निधी वळवला नाही, तुमचा निधी दिला गेलेला आहे, फक्त ते वितरण होत नाही आहे असं सांगा ना तुम्ही. पण सांगत नाही तोपर्यंत आम्ही बोलत राहणार, मग लाडक्या बहिणीला दोष दिले जाणार, हे मात्र आहे. ई रिक्षाचं तर गोष्ट मिटली, म्हणजे को चाळीस टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत कोणीही असू दे, कोणीही असू दे, किती टक्क्याचा असू दे, शंभर टक्क्यापर्यंत प्रत्येकाला ई रिक्षा मिळण्याच्या आशा आहेत. म्हणजे खात्री ही आहे ई रिक्षा मिळण्याची, फक्त आता सुरुवात नाही आहे त्याची, सुरू झालेली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ई रिक्षा मिळत नाही आहे. आणि अजून नवीन फॉर्म कधी सुरू होणार, काही दिव्यांग मित्रमैत्रिणी विचारतात की ई रिक्षाचे फॉर्म कधी सुरू होणार, कारण आम्हाला गेल्या वेळेला भरता आलं नव्हतं, दोन वेळेला ज्यावेळेला फॉर्म सुटले होते त्याला आम्हाला फॉर्म भरता आला नव्हता. का तर काहीतरी डॉक्युमेंट्स कमी असतील, काहीतरी डॉक्युमेंट्स चुकीचे असतील, काहीतरी डॉक्युमेंट्समध्ये त्रुटी असतील, या गोष्टी असल्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला नव्हता. तर त्यांनाही सांगू इच्छितो मी की अजून तरी सुरू झालेलं नाही आहे, नेक्स्ट वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये योजना ती परत सुरू होते का ही बघितलं गेलं पाहिजे, तर ही गोष्ट आहे. आणि आता ई रिक्षा मिळालेली नाही आहे, पण व्यवसाय तर करायचा आहे. तर मी परत एकदा सांगेन, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, मागच्या महिन्याच्या जुलै महिन्याच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं बहुतेक, आणि आत्ताही सांगतो तुम्हाला की तुम्हाला जिल्हा परिषदमधून, जिल्हा परिषद असेल किंवा उद्योग भवनमधून तुम्हाला चार चाकी इलेक्ट्रिक व्हॅन मिळते, तर ती इलेक्ट्रिक व्हॅन तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावरती तुमचा व्यवसाय जे काय मोबाईल रिपेअरीचा असेल, मोबाईलचे कवर विकणं असेल किंवा अन्य कोणतेही व्यवसाय, तुम्ही कपड्याचा व्यवसाय, छोटे मोठे व्यवसाय तुम्ही करू शकता. इलेक्ट्रिक रिक्षाच मिळण्याचं वाट बघण्यापेक्षा ती ई व्हेकलचं व्हेकल घेऊन तुम्ही ती पण फ्री ऑफ कॉस्टच मिळते आपल्याला, ते त्याच्यात पण पैसे जास्त भरावे लागत नाही, तर ते योजनेचा फॉर्म तुम्ही भरून तीही योजनेचा लाभ घेऊ शकताय. बरं, तरीही तुम्हाला ती पण योजना मिळत नाही आहे, तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आपले आमदार, आपल्या तालुक्याचे किंवा आपल्या तालुक्याचेच म्हणूया आपण, आपल्या तालुक्याला आमदार असतात दिवंग, म्हणजे जे काय आत्ता सध्याचे स्टँडिंग आमदार आहेत, तर त्या स्टँडिंग आमदारांना एक अर्ज करायचा किंवा एक पत्र लिहायचं आणि मला एक व्यवसाय करायचा छोटा मोठा, जो काही दिव्यांगांसाठी तीस लाख रुपये निधी तुम्हाला वर्षाला खर्च करायचा असतो, तर त्या निधीतून आम्हाला एक छोटा मोठा व्यवसाय काढण्यासाठी एक स्टॉल काढून द्या, एक टेबल किंवा एक स्टॉल किंवा एक खोकं म्हणा किंवा एक रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा घेऊन द्या, हे सांगितलं पाहिजे आपण. आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे. जोपर्यंत आपण त्यांच्याकडे जाणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा लाभ मिळणार नाही.
त्याच्यामुळे इलेक्ट्रिक रिक्षा असू दे किंवा ई व्हेकल असू दे किंवा अन्य व्यवसाय करण्याचा, छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी आपण आमदारांच्याकडे जाऊ शकतो. मग फक्त ई रिक्षा बाबतीतच नाही आहे, बाकीच्या कोणत्याही व्यवसायासाठी सुद्धा आपण त्यांच्याकडून मदत मागू शकतो. शिक्षणासाठी सुद्धा मदत मागू शकतो, मेडिकल हेल्पसाठी सुद्धा मदत मागू शकतो. मेडिकल हेल्पसाठी साठी सुद्धा आमदारांना ही आपल्याला मदत करावी लागते, लक्षात घ्या. आता अजून एक प्रश्न म्हणजे ई के वाय सी कुणी करायची? ई के वाय सी कुणी करायची? ई के वाय सी परमनंट दिव्यांगांनी पण करायची का, टेम्पररी दिव्यांगांनी पण करायची का? ई के वाय सी केली नाही तर काय होईल? ई के वाय सी जर आत्ताच केली पाहिजे का, तात्काळच केली पाहिजे का? असे भरपूर सारे प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता मी देतो तुम्हाला. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण पर्याय नाही. तर पहिलं म्हणजे ई के वाय सी करायची का, तर शंभर टक्के करायची. आ काय मोठी प्रोसेस नाही आहे ती. फक्त काय स्वावलंबन वेबसाईट किंवा यू डी I D ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे, तिथं अपडेट अपडेट म्हणून येतं डाव्या व डाव्या कोपऱ्यात वरती मोबाईलच्या, तर तिथे अपडेटवरती टच केलं आपलं U D I D card number त्यांनी टाकल्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. खाली शे खाली एकदम म्हणजे पहिला अपडेट नेम येतं, अपडेट जेंडर येतं, अपडेट बर्थ डेट येतं, अपडेट आधार येतं, असं अपडेट ॲड्रेस येतं. सगळं तुम्ही बदलू शकता. आधार म्हणजे नाव तुमचं बदलू शकता, नाव चुकलं तर नाव बदलू शकता तुम्ही, तुमचं जन्मतारीख बदलू शकता, तुमचा ॲड्रेस बदलू शकता, तुमचं जेंडर म्हणजे तुम्ही मुलगा आहात मुलगी आहात की अन्य कोणी आहात तर ते बदलू शकता तुम्ही, तुमचा ॲड्रेस बदलू शकता, तुमचा आधार कार्ड नंबर बदलू शकता, आधार कार्ड नंबर जर चुकला असेल तर ते सुद्धा बदलू शकता तुम्ही. त्याच्यासोबतच तुमचं त्याच्या खाली येतं E K Y C. E K Y C करण्यासाठी काय करायचं आहे, तिथं ई के वाय सीवरती टच करायचं, मोबाईल नंबर किंवा U D I D card number टाकला की मोबाईलला ओ टी पी, रजिस्टर मोबाईलला ओ टी पी जातो, ओ टी पी टाकला की झालेलं असतं. फक्त एक गोष्ट आहे की सक्सेसफुल झालेला मेसेज तात्काळ येत नाही. जे काही ई के वाय सी सक्सेस झालेलं तात्काळ मेसेज येत नाही. फक्त एकदा परत एकदा बाहेर यायचं त्यातून, स्वावलंबन वेबसाईट किंवा यू डी I डीमधून बाहेर यायचं आणि परत एकदा गेला की तिथं ई के वाय सीचा ऑप्शन असतो, अपडेट केलं तर तिथे ई के वाय सी ऑप्शन असतो, तर ई के वाय सीचा ऑप्शन गेलेला असतो तिथून. तर ही गोष्ट आता ई के वाय सी कोणी करायची आहे, तर ई के वाय सी सगळ्यांनी करायची आहे. म्हणजे टेम्पररी दिव्यांग असतील किंवा परमनंट दिव्यांग असतील, या सगळ्यांनी करून घ्या, सगळ्यांनी करून घ्या, काय अवघड नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या सगळ्यांनी करून घेतलेलं चांगलंच आहे. आणि लगेच केलं पाहिजे का ई के वाय सी, तर तसं काय अट दिलेलं नाही आहे, तशी काय केंद्र सरकारने कोणतीच अट दिलेली नाही आहे की ई के वाय सी तात्काळच केली पाहिजे. तुम्हाला वेळ मिळेल, तुम्हाला जा जमेल त्यावेळेला करून घ्या, फक्त काय जरा लवकरात होईल लवकर तेवढं करून घ्या. चौथी गोष्ट म्हणजे योजना बंद होणार आहेत का आपल्या? ई के वाय सी जर आत्ताच आपण केली नाही किंवा तात्काळ केली नाही तर ई के वाय सी केली नाही तर आपले पेन्शन म्हणा योजना योजना बंद होणार आहे का, तर तसं काही नाही आहे. आता तरी काय सांगण्यात आलेलं नाही आहे. ज्या वेळेला त्यांनी केंद्र सरकारने परिपत्रक असू दे किंवा ते काय लेटर काढलेलं आहे तर त्यावेळेला तसं काही सांगण्यात आलेलं नाही आहे तुमच्या योजना बंद होतील वगैरे. भरपूर व्हिडिओज पसरत आहेत, मला माहीत आहे, तुमचे पण कमेंट्स मला आलेले आहेत की आमची के योजना बंद होतील का, आमच्या योजनेचा आम्ही फॉर्म भरलेले आहेत, भरपूर काय काय केलेलं आहे तर ते बंद होतील का, तर तसं काही नाही आहे.
फक्त एक प्रोसेस आहे. प्रोसेस कशाची आहे की डुप्लिकेट दिव्यांग जे काही वावरत आहेत किंवा डुप्लिकेट दिव्यांग जे काही गैरफायदा घेत आहेत, पेन्शन असेल, बाकीच्या गोष्टी असतील, तर त्याच्यासाठी सुद्धा असू शकतं हे. तर अजून म्हणजे तुमची पेन्शन बंद होणार का, पेन्शन बंद होणार का, तर तसं पण पेन्शन बंद होणार नाही आहे. म्हणजे ई केवायसी तुम्ही अनेक पुढच्या महिन्यात किंवा त्या पुढच्या महिन्यात केला तरी सुद्धा चालणार आहे. अशी त्याची की ई केवायसी करण्याची लास्ट डेट सुद्धा कुठलीही सांगण्यात आलेली नाही आहे. म्हणजे या तारखेच्या आधीच करायची आहे ई केवायसी असं काहीही सांगण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे एखाद्या योजनेचा फॉर्म कसा आपण पंधरा तारखेच्या आत भरायचा असतो किंवा एकवीस तारखेच्या आत, एकतीस तारखेच्या आत असं भरायचा असतो, तसं ई केवायसी बाबतीत कोणतीही गोष्ट सांगण्यात आलेली नाही आहे. परत आता ई केवायसी केली नाही तर आता जे काही वाढीव पेन्शन अडीच हजार रुपये आपल्याला मिळणार आहे, अडीच हजार रुपये पेन्शन मिळणार आहे, तर ती मिळणार नाही का, तर तसं काही नाही आहे. त्याच्या बाबतीत सुद्धा काही सांगले सांगितलेलं नाही आहे. कारण अडीच हजार पेन्शन ही आपली महाराष्ट्र सरकार देणार आहे आणि ई केवायसी करायला लावतंय केंद्र सरकार, त्याच्यामुळे दोघांचा दुरांदूर संबंध नाही आहे किंवा त्याचा काही संबंध येत नाही. त्याच्यामुळे त्याचीही काळजी करू नका. फक्त तुमचं U D I D card हवं, तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर हवेत, तुम्हाला जमेल त्यावेळेला ई केवायसी करून घ्या. तर हे ई केवायसी बाबतीत मिटलेलं आहे. जर तुम्हाला ई केवायसी करता येत नसतील तर आपल्याला संपर्क साधा, आपणही ई केवायसी करून देण्याचा प्रयत्न करूया. कोणाकडूनही एकही रुपया घेतला जाणार नाही आहे. बाकीचे म्हणजे बाकीच्यांच्या बाबतीत मला बोलायचं नाही आहे, कोण पैसे खातंय. छोट्या एक किती पाच मिनिटाचं काम आहे, पाच मिनिटाचं काम पाच मिनिटं सुद्धा लागत नाही. जर सर्व्हर ओके असेल, जर नेटवर्क ओके असेल, म्हणजे इंटरनेट स्पीड देत असेल तर पाच मिनिट सुद्धा मोजून लागत नाहीत. पण तरीसुद्धा काही शंभर रुपये घेत आहेत, काही लोक दीडशे रुपये घेत आहेत. तर विनंती करेन मी, तुमच्या विरुद्ध मला बोलायचं नाही आहे, पण विनंती करेन की जरा मर्यादा ठेवून पैसे घ्या. माहीत आहे आमच्या आम्हा दिव्यांगांना गरज आहे, आम्हाला करता येत नाही त्या गोष्टी, आम्हाला ते ई केवायसी करता येत नाही, आमचं शिक्षण कमी झालेलं आहे, म्हणून असं चुकीच्या पद्धतीने लुटू नका. कारण बघताय परिस्थिती दिव्यांगाची, तर दुबळ्याला दुबळेपणाने मारायचं नसतं, दुबळ्याला तोड पायाखाली तुडवायचं नसतं, तर उलट त्याला सक्षम बनवण्यासाठी किंवा त्याला ताकद द्यायची असते, ना की त्याच्या हातातलं सगळं ओरबाडून घ्यायचं नसतं. एवढंच एक विनंती करेन, कारण खूप सारे यूट्यूब चॅनल्स असतील, इंस्टाग्रामवरती रील फिरतायत की आम्ही केवायसी करून देऊ, आम्ही नंबर देतोय खाली, नंबरवर कॉल करा, इतके इतके पेमेंट करा, तुम्हाला केवायसी करून देऊ वगैरे वगैरे सांगितलं जाते. तर त्याच्यामध्ये पडू नका. आपण कोण कोणाला तुम्हाला जमत असेल, आपल्याही आपल्या पण दिव्यांग मित्रमैत्रिणींना मी एक विनंती करतो, जर तुम्हाला ई केवायसी करता येत असेल तर तुम्ही तुमच्या गावातल्या मित्रमैत्रिणींचे जे काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आहेत आपले, तर त्यांची ई केवायसी करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या ओळखीतल्या तुमच्या मित्रपरिवारांचं पण करण्याचा प्रयत्न करा. आपण पण करतोय, आपल्याला फोन करा, आपण नक्की तुमचं ई केवायसी करून देण्याचा प्रयत्न नक्की करूया आपण पण. तर हे ई केवायसी बाबतीत झालं. आता अजून एक म्हणजे वाढीव पेन्शनचा लाभ कधी मिळणार आणि पेन्शन कधी येणार, सप्टेंबरची पेन्शन कधी येणार. तर सप्टेंबरची पेन्शन आत्ताच कसं येईल, पहिलं प्रश्न, पहिली गोष्ट म्हणजे कारण अजून ऑगस्ट संपलेलं नाही आहे.
ऑगस्ट संपायला अजून म्हणजे संपल्यानंतर पाच तारखेला आपली पाच तारखेनंतर आपली पेन्शन जमा होते. तशीच आताही पाच तारखेनंतर दहा ते बारा तारखेच्या आत आपली पेन्शन जमा होईल. कारण काय झालंय की स्टेट बँकेच्या खात्यावरती तर वर्ग करण्यात आलेली आहे पेन्शन, स्टेट बँकेच्या खात्यावरती तरी वर्ग करण्यात आलेली आहे पेन्शन, पण स्टेट बँक आता कारणं देऊ शकतं. कारणं कोणती देऊ शकतं तर एक ईदचा कोणता तरी सण आलेला आहे बहुतेक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनंत चतुर्थी पण आलेली आहे त्यामध्ये, आणि शनिवार रविवार जर आला मध्ये तर त्या त्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे तिथं बँकांना सुट्टी असल्यामुळे तुमच्या डायरेक्ट खात्यावरती ट्रान्सफर ते मनी करण्यासाठी त्यांना ते जर त्यांनी सॉफ्टवेअर अपडेट करून ठेवलं नसेल, जर त्यांनी ते क्लिक करून ठेवलं नसेल तर ते अडचण येऊ शकतात. नाहीतर आपली पेन्शन पाच तारखेलाही आपल्या खात्यावरती पाच सहा तारखेला आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. अडीच हजार रुपये बाबत अडीच हजार रुपये पेन्शन कधी होणार तर अडीच हजार रुपये बाबत मी तर काही सांगू शकत नाही. बाकीचे यूट्यूबर सांगत असतील, बाकीचे लोक सांगत असतील की या महिन्यापासून मिळेल, त्या महिन्यापासून मिळेल, मी सांगू शकत नाही कारण माझ्यापर्यंत माहिती नाही आहे. कारण माझ्यापर्यंत माहिती कशी नाही आहे तर अजून सरकारच काय बोलत नाही आहे, मुख्यमंत्रीच काय बोलत नाही आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री बोलत नाही आहेत, दिव्यांग मंत्री बोलत नाही आहेत, तर मी कसं सांगणार? जी आर निघत नाही, परिपत्रक निघत नाही तोपर्यंत मी काहीच सांगू शकत नाही, काही म्हणजे काहीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नका. वाढीव पेन्शनसाठी कोणते डॉक्युमेंट जमा करायचे नाही आहेत, तर तोही प्रश्न विचारला जातोय की वाढीव पेन्शनसाठी काही यूट्यूब चॅनल सांगतायत किंवा काही लोक चॅनलवाले सांगतायत की हे हे डॉक्युमेंट्स डोमेशल असेल किंवा बोनाफाईड, तर डोमेशल असेल, बोनाफाईड असेल किंवा तुमचं उत्पन्न दाखला जमा करायचा आहे, आधार कार्ड जमा करायचा आहे, U D I D card जमा करायचा आहे, हे सगळे सांगतायत. तर तुम्हाला एक सांगतो की बोनाफाईड पण लागत नाही, डोमेशल पण लागत नाही. पेन्शनसाठी डोमेशल पण लागत नाही, बोनाफाईड पण लागत नाही. Aadhaar card, U D I D card, ration card असेल, उत्पन्न दाखला असेल, या गोष्टी लागतात. बाकीच्या कुठल्याच गोष्टी लागत नाहीत तुमच्या. उगाच कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, एवढंच मी सांगेन. आता अजून एक विनंती करायची होती सगळ्यांना की तुमचं प्रेम कमी पडते आता आपल्या चॅनलला, कारण आपल्या चॅनलची ग्रोथ व्हायला पाहिजे तशी होत नाही आहे. जितक्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे तितक्या लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. मी एक का सांगतोय, माझ्या फायद्यासाठी सांगत नाही आहे. हा माझा फायदा थोडा असणारच आहे, मला पैसे मिळालेले काय मी काय वाटून टाकणार नाही आहे. चॅनेलमधून पैसे मिळतात, सगळ्यांना मिळतात, सगळेच मिळवतात, कष्ट करतात म्हटल्यानंतर त्याचा मोबदलाही मिळाला पाहिजे. जो कष्ट करतोय तो पगार तो काहीतरी आशेनेच करतोय, प्रयत्न आहे, याच्यात मलाही दुमत नाही आहे किंवा मी तो पैसा कुठे परत त्या यूट्यूबवाल्यांना किंवा परत त्याला देणार नाही आहे. पण प्रेम कमी पडते कशासाठी म्हणतोय मी, तर फसतायत लोक, आपले दिव्यांग मित्रमैत्रिणी खूप फसतायत. कुणाला हजार रुपये देत आहेत, कुणाला पाच हजार रुपये देत आहेत, ही रिक्षा मंजूर करून द्या म्हणून कोणाला दहा हजार रुपये देत आहेत, ई केवायसी करायला दोन दोनशे पाच पाचशे रुपये देत आहेत, छोटी गोष्ट असतापैकी. परत ई केवायसी मधलं एक म्हणजे एक करण्यासाठी छोटं म्हणजे दोन तीन उदाहरणं दिलीत तुम्हाला मी, पण हे फसवू नयेत म्हणून आपल्या चॅनलशी जोडलं जावं, त्याच्यासाठी तुम्ही चॅनल पसरवलं पाहिजे. पसरवण्यासाठी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे चॅनल पोहोचवलं पाहिजे, या चॅनलची लिंक पोहोचवलं पाहिजे आणि तुमचं प्रेम असंच वाढत गेलं पाहिजे आपल्या चॅनलवरती. कारण मी जर चुकीची बातमी सांगत असो तर तुम्ही नका करू सबस्क्राईब किंवा तुम्ही नका माझ्या विश वरती विश्वास ठेवू की तुम्ही किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये सरळ सांगू शकताय या गोष्टी आहेत. पण आता आपण व्हिडिओकडे वळूया. तर भरपूर साऱ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचे कमेंट्स येत आहेत की आम्हाला दोनशे स्क्वेअर फूटचा जी आर पाठव, परत अंत्योदयचा जी आर दे, परत वाढीव पेन्शनचा जी आर दे, किंवा असे भरपूर सारे जी आर मागताय. तुम्ही कमेंटमध्ये मागताय, कमेंटमध्ये जी आर कसा पाठवता? तो जी आर कमेंटमध्ये जरी मी पाठवला तरी तुम्हाला तो डाउनलोड करून घेता येणार आहे का? तर नाही येणार ना. तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करा ना. व्हॉट्सअपला मी नंबर दिलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हिडिओच्या शेवटी पण देतो तुम्हाला नंबर. तिथून व्हॉट्सअपला मेसेज करा, फोन करून सांगा मला, फोन करा, फोन करून मागा का जी आर माझ्याकडून. पण असं कमेंटमध्ये मागून तुम्हाला मिळणार आहे का जी आर? तो नाही मिळणार. टाइमपास नका करू. आणि अजून एक बोगस जे काही आहेत दिव्यांग, तर त्यांनी लक्षात घ्या, कमेंट करताय तुम्ही चुकीचे कमेंट करताय, मला काहीच परत फरक पडत नाही, मला खरंच काही फरक पडत नाही. कोणी काहीही बोललं मला काही फरक पडत नाही. पण तुमचे कमेंट्स जे काही खरे दिव्यांग वाचतायत त्याच्यामुळे त्यांची मनं दुखावली जात आहेत, ते खचतायत, ते दोन पावलं मागे सरतायत, त्याच्यामुळे असं नका करू. फक्त एवढीच विनंती करेन मी तुम्हाला. आता अंत्योदय, अंत्योदयमध्ये आम्हाला लाभ दिला जात नाही, अंत्योदय रेशन कार्ड आम्हाला दिलं जात नाही आहे, रेशन कार्डच मिळत नाही आम्हाला, रेशन कार्डवरती धान्यच मिळत नाही आहे, किंवा रेशन कार्डमध्ये मागायला गेलं की तहसीलदार असतील किंवा अन्नपुरवठा अधिकारी असतील हे आम्हाला नाकारतात, काहीतरी कारणं देतात. तर पहिलं म्हणजे प्रत्येकाचा अधिकार आहे रेशन कार्ड मिळवण्याचा. दिव्यांगाला वेगळं रेशन कार्ड मिळतं, दिव्यांगाचं लग्नच झालं असलं पाहिजे असं काही नाही आहे. दिव्यांगाच्या घरात तीन व्यक्ती असलेच पाहिजेत असंही काही नाही आहे. दिव्यांगाच्या व्यक्ती तीनपेक्षा अधिक व्यक्ती असले पाहिजेत असंही काही नाही आहे. प्रत एका दिव्यांगाला सुद्धा रेशन कार्ड मिळतं, मग ते अंत्योदयचं सुद्धा मिळतं असं आहेच, मिळतंच. फक्त काय आहे की उत्पन्न दाखल्याची अट मागतात, पन्नास हजारच्या आतला उत्पन्न दाखला द्या, तुम्हाला शंभर टक्के रेशन कार्ड मिळेल. जर तहसीलदार असतील, अन्नपुरवठा अधिकारी असतील, हे जर तुम्हाला टाळाटाळ करत असतील द्यायला तर तुम्ही माहिती अधिकार लावू शकता. माहिती अधिकाराखाली जी काही माहिती आहे तर ती माहिती मागू शकता. का तुम्ही देऊ शकत नाही याच्याबद्दल तुम्ही त्यांच्याकडून कारण मागू शकता. हे कारण मागायला आलं पाहिजे, आपल्याला बोलता आलं पाहिजे. आणि कधी बोलणार आपण? ज्यावेळेला आपल्याला माहिती असणार. माहिती कशा कशी मिळणार तुम्हाला? माहिती आपल्याला यूट्यूब असेल, गुगल असेल किंवा अन्य विविध सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याला मिळणार आहेत त्या माहित्या. मग त्या माहित्या घेतल्या पाहिजेत. फक्त टाइमपासचे व्हिडिओज बघून किंवा टाइमपास करून आपल्याला माहिती मिळणार नाहीत. अर्धवट ज्ञान घेऊन आपण त्यांच्यासोबत भांडू शकत नाही. व्यवस्थित ज्ञान घ्या, व्यवस्थित अभ्यास करा आणि मग त्यांच्यासोबत भांडा. भांडा म्हणजे भांडा म्हणत नाही मी तुम्हाला, वैचारिक वाद असला पाहिजे, वैचारिक विरोध असला पाहिजे. जर आपण बरोबर असू तर त्या तहसीलदारांच्याकडून आपण मागणी करून घेऊ शकतो. आणि कोटा संपलाय जर अधिकारी सांगत सांगत असतील संबंधित तर माहिती अधिकार लावा. काही नाही मिळत म्हणून सांगत असतील माहिती अधिकार लावा. काही म्हटले तरी माहिती अधिकार लावायचं, मग बरोबर ते आपल्याला द्यायला तयार होतात. कारण त्यांना समजतं की आपल्याकडे नॉलेज आहे, आपल्याला माहिती आहे, आपण माहिती काढून आलेलो आहोत. जी आर दाखवायचा, जी आर दाखवून सुद्धा नकार देत असतील तर त्यांची तक्रार आपण वरती करू शकतो कलेक्टरांच्याकडे.
तर या अंत्योदयच्या गोष्टीत होतं. अंत्योदय असेल किंवा दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांग रेशन कार्ड असेल, परत तुम्ही ऑनलाईनही करू शकता, ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन करू शकता. ऑफलाईन केलेलं चांगलं पडेल, कारण का सम सरळ आपण अधिकाऱ्यांशी जाऊन फेस टू फेस बोलू शकतो. आणि ऑनलाईन केलं तर काय होतं की ऑनलाईन आपण घर बसल्या करणार, त्याच्यात काहीतरी चुका होऊ शकतात, त्याच्यात काहीतरी फॉल्ट येऊ शकतं, तर त्याच्यामुळे तुम्ही जर तिथं जाऊन जमत असेल तर जाऊन नक्की करून घ्या. हे अजून एक आम्हाला बिझनेस करायचा आहे तर कोणता बिझनेस प्रेफर करू, तर माझं तर सांगणं असेल की सुरुवातीला कोणताही बिझनेस करा तुम्ही, फक्त काय की जिथं कमी डॉक्युमेंट्स लागतात. म्हणजे आता समजा तुम्ही एखादा किराणा स्टोअर टाकायला गेला किंवा एखादं बेकरी टाकायला गेला किंवा एखादं प्रोडक्शनचं बिझनेसचं टाक टाकायला गेला, म्हणजे प्रोडक्ट जिथून प्रोडक्शन होतं, म्हणजे आता समजा दुधापासून श्रीखंड होतं, बासुंदी होतं, आम्रखंड होतं, या गोष्टी होतात. किंवा आता समजा पनीर म्हणा, हॉटेल लाईनला गेला तुम्ही, असे कोणते पण बिझनेस टाकायला गेला काय होणार तुम्हाला, मॅन्युफॅक्चरिंगचं जरी बिझनेस टाकायला गेला तर तुम्हाला काय होणार की कागदपत्रांची जुळवाजुळव जास्त करावी लागणार, कारण लायसन येतं तिथं, लायसन येतं, मग तिथं फूड लायसन येतं, किंवा परत तुमचं उद्योग आधार येतं, उद्यम आधार येतं, शॉप ॲक्ट कार्ड येतं, यासारख्या भरपूर साऱ्या परवानग्या येतात. परवानग्या ग्रामपंचायती असेल, नगरपालिकेची असेल, या सगळ्या परवानग्या घ्यायला लागतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला तिथं कर्ज मिळण्यासाठी किंवा ती सबसिडी मिळण्यासाठी थोडा वेळ येऊ शकतो. त्याच्यामुळे जिथं कमी डॉक्युमेंट्स लागतात, जिथं कर्ज मिळण्यासाठी कमी डॉक्युमेंट्स लागतात, तर तशा योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बीज भांडवल उदाहरण असेल, बीज भांडवल योजना असेल, किंवा पशुसंवर्धन विभागाकडून जे काही शेळी मेंढी पालनासाठी जे काही कर्ज दिलं जातं किंवा सबसिडी पन्नास टक्क्यापर्यंत दिली जाते, कुक्कुट पालनासाठी दिली जाते, देशी कोंबड्या पाळण्यासाठी अंडी देणारी कोंबडी असते ती म्हणा, किंवा जे काही कुक्कुट पालनासाठी असेल किंवा गाई म्हशी पालना पालनासाठी असेल, मत्स्य पालनासाठी असेल किंवा अन्य भरपूर सारे आहेत, तर ते त्याच्यामधून तुम्ही करू शकता. तर हे कमी ह्याच्यामध्ये होऊ शकतं तुमचं. बाकीचे अजून भरपूर सारे छोटे मोठे व्यवसाय आहेत तर ते सुद्धा करू शकता तुम्ही. मी फक्त हे सुचले ते उदाहरण दिले तुम्हाला, तर त्यातून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू सुरू करू शकता. कर्ज काढायचं आहे, कर्ज काढायच्या आधी फक्त एकदा तुमच्या जिल्हा परिषद ऑफिसला, समाज कल्याण विभागाला किंवा मग तुम्ही जे काय आपलं महामंडळ असतं, दिव्यांग महामंडळ आहे, तर तिथं जाऊन या. तिथं ती जे कोणता बिझनेस चालू करणार आहोत आपण, तर तो बिझनेस तिथं आहे का, म्हणजे त्या बिझनेसला तिथं सबसिडी मिळते का हे बघून घ्या आणि मगच प्रयत्न करा. नाहीतर तुम्ही बिझनेस करणार आणि तो बिझनेस तिथं त्या बिझनेसला तिथं सबसिडी मिळणारच नसेल तर काय फायदा त्याचा. आपण काय ते करतो ते आपल्याला काहीतरी तो चार पैसे मिळावेत म्हणून करतो, मग ते बिझनेसमधून असू देत किंवा सबसिडीमधून असू देत किंवा व्याजामधून असू देत, तर या गोष्टी आपण त्याच्यासाठी करतो, मग ते केलं पाहिजे. याचा सगळे सारासार विचार करून आपण गोष्टी केल्या पाहिजेत, लक्षात घ्या. आणि मगाशी मी ई रिक्षा बाबतीत सांगायला एक विसरलो, तर ई रिक्षा बाबतीत तुम्हाला फक्त घर बसल्या ते जे काही स्टेटस बघून तुम्हाला ई रिक्षा मिळणार नाहीये. घर बसल्या मोबाईलवरती स्टेटस बघून ई रिक्षा मिळणार नाहीये. तुम्हाला सारखं स समाज कल्याणला जायला जावं लागेल किंवा तुमचं जे काही महामंडळ आहे तर तिथं महामंडळामध्ये सुद्धा जाऊन चौकशी करावं लागेल, जिल्हा परिषदला जाऊन चौकशी करू शकता. कुठे आपल्या डिपार्टमेंट दिलेला आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी डिपार्टमेंट दिलेलं आहे ते ई रिक्षाचं, तर तिथं जाऊन चौकशी करा. चौकशी करून तुमचं जे काय तुमच्या तुमच्या ई रिक्षाचं तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्या अधिकाऱ्यांना विचारा की मी फॉर्म भरला होता, मी दोन वर्षापूर्वी, मी एक वर्षापूर्वी फॉर्म भरला आहे, तर त्याचं काय झालं हे विचारा. विचारल्याशिवाय तुम्हाला ती योजना मिळणार नाही आहे. आणि ई केवायसी बाबतीत पण ई केवायसी घरून तुम्ही अपडेट करताय, करा, मी नाही म्हणत नाही, करू नका असं म्हणत नाही, पण खाली तिथं शेवटला शेवटचा जो ऑप्शन आहे तर ते आपले काही दिव्यांग मित्रमैत्रिणी क्लिक करण्याचा प्रयत्न करतायत किंवा चुकून क्लिक होते त्याचं, तर त्याच्यावरती क्लिक करू नका रे बाबांनो, बिचाऱ्यांनो, क्लिक करू नका, विनंती करतो तुम्हाला, कारण ते सरेंडरचं ऑप्शन आहे. सरेंडरचं ऑप्शन क्लिक करू नका. सरेंडर म्हणजे काय, तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र माझं रद्द करा हा त्याचा अर्थ होतो. म्हणजे तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र ते सरेंडरवर जर क्लिक केला तुम्ही आणि ते ऑप्शन सक्सेसफुल झालं तर तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र बंद होणार, तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा तुम्ही दिव्यांग आहात म्हणून ग्राह्य धरलं जाणार नाही. त्याच्यामुळे ते ऑप्शन क्लिक करू नका, त्या ऑप्शनकडे बघू सुद्धा नका तुम्ही. वरचे काय असतात ते ऑप्शन बघा तुम्ही, मग ते कार्ड not received असेल, कार्ड डॅमेज असेल, ते ऑप्शन क्लिक करा, मी काही म्हणणार नाही त्याच्या बाबतीत, कारण तुम्हाला अनेक U D I D card मिळेल, original U D I D card अनेक मिळायला मदत होईल. आणि जर तुम्हाला U D I D card original मिळालं नसेल तर तुम्ही नक्कीच त्याच्या का त्या ते ऑप्शन क्लिक करू शकता. कोणते, तर कार्ड not received आहे, कार्ड डॅमेज आहे किंवा कार्ड हरवलं आहे, हे तीन ऑप्शनपैकी कोणतंही कार्ड तुम्ही ऑप्शन क्लिक करू शकता. तुम्हाला U D I D card original मिळेल, त्याला त्याच्यासाठी एकही रुपया द्यायचं नाही आहे आपल्याला, एकही म्हणजेही एकही रुपया द्यायचं नाही आहे. तर हे प्रश्न सम प्रश्नांची उत्तर तुम्हाला समजले असतील. अजून एक प्रश्न म्हणजे गव्हर्नमेंट एक्झाम, गव्हर्नमेंट एक्झाम्स निघत आहेत, तुम्ही महाडीबीटीवरती जाऊन बघू शकता, तुमचे माझी नोकरी डॉट कॉमला जाऊन बघू शकता, तिथं जाऊन बघू शकता. प्रत्येक नोकरीचा अपडेट देणं एवढं शक्य नाही आहे मला, तरी पण तुम्ही माझी नोकरी डॉट कॉम असेल किंवा भरपूर लिंक्ड इन आहेत, भरपूर सारे अशा आहेत, तर तिथं जाऊन तुम्ही चौक बघू शकता. आणि तिथून तुम्ही जे काही तुमचं तुमचं एज्युकेशन झालं असेल, जे काही तुमचं शिक्षण झालं असेल त्याच्यानुसार तुम्ही गव्हर्नमेंट एक्झामसाठी ॲप्लिकेशन हे करू शकता. तर याच गोष्टी होत्या. अजून म्हणजे सांगायची गोष्ट होती की नंबर पण सांगणार आहे, आणि अजून एक आपलं एक यूट्यूब चॅनल आहे, अजून एक म्हणजे दिव्यांग जीवनसाथी म्हणून चॅनल आहे, ते फेसबुकला पण आहे, इंस्टाग्रामला पण आहे, तुम्ही तिथं फॉलो करू शकता. फॉलो कराच म्हणेन मी, नक्की तर नक्कीच करा. सबस्क्राईब पण यूट्यूबला आपल्या चॅनलला त्या दिव्यांग जीवनसाथीला करा. दिव्यांग जीवनसाथी हे चॅनल काय काम करतं, तर दिव्यांग जीवनसाथी हे चॅनल काम करतं असं की आपल्या आपण मुलं मुली आहोत तर त्यांचे अजून लग्न झालेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी आपण काम करतो, फ्री ऑफ कॉस्ट काम करतो, कोणताही एक रुपयाही कोणाकडून आकारला जात नाही. जर माझं नाव सांगून कोणी आकारत असेल तर त्याला जबाबदार मी नाही आहे. आपण काय करतो, आपण लग्न कोणाचं जुळवून देत नाही, लक्षात घ्या. फक्त आपण काय करतो, तुमचा प्रोफाईल म्हणजे तुमचा बायोडाटा आहे तर तो यूट्यूब चॅनलवरती टाकतो, तुमच्या आवाजात टाकतो, माझ्या आवाजात नाही, तुमच्या आवाजात. मी काय करणार, तुम्ही काय करायचं असतं त्याला त्याला माझ्या नंबरला फोन करायचा, त्या फोनवरती फोन केल्यानंतर तुमची जी काय माहिती आहे, मी विचारेन प्रश्न, ती माहिती सांगायची आहे, ती माहिती मी ॲज it is record करणार रेकॉर्ड करून त्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आणि ते व्हायरल होतंय. त्याच्यातून आता समजा मुलग्याचा बायोडाटा टाकला असेल तर एखाद्या मुलीला आवडू शकतो किंवा एखाद्या मुलीच्या आईवडिलांना आवडू शकतो, ते तुम्हाला संपर्क साधणार. तुम्ही तुमचं तुम्ही भेटायचं, जे काही कांदे पोळीचा कार्यक्रम असेल, जे काही ठरवायचा कार्यक्रम असेल ते करू शकता. केल्यानंतर तुमचं जे काही लग्न जुळेल न जुळेल हा भाग तुमचा असतो. असंच मुलीचंही आहे. फक्त मुलीच्या बाबतीत एकच गोष्टीची आम्ही काळजी घेतो किंवा आपण काळजी घेतो की ती काळजी म्हणजे मुलीचा मोबाईल नंबर तिथं टाकला जात नाही किंवा मुलीचं जे काही आहे तर ते पर्सनल इन्फॉर्मेशन टाकली जात नाही, फक्त मुलीचं नाव वगैरे हे टाकलं जातं. तर या गोष्टी करून, कारण काय होतंय, मुलींचा नंबर घेऊन मुलं फक्त दिव्यांगच नाही बाकीचे मुलंसुद्धा त्यांना त्रास देण्याचा प्रकार असू शकतो. त्याच्यामुळे मुलीच्या भावाचा किंवा मुलीच्या वडिलांचा किंवा मुलींच्या आणि कोणी चुलते असतील, मामा असतील यांचा नंबर आपण टाकण्याचा प्रयत्न करतो. मग इथे दिव्यांग मुला मुलींचंच फक्त लग्न जुळवण्याचं किंवा प्रोफाईल टाकण्याचं किंवा बायोडाटा टाकण्याचं आपण काम करतोय. तर ही गोष्ट होती. आता त्यासाठी सुद्धा मोबाईल नंबर कोणता आहे, तर त्यासाठी मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी, seven four nine eight zero one eight three eight five, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी हा आपला मोबाईल नंबर आहे. याच्यावरती तुम्ही जी आर पण मागू शकता, कोणत्याही तुम्हाला काही अडचण असेल तर फोन करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते विचारू शकता. परत त्याच्यासोबतच तुमचं ल दिव्यांग जीवनसाथी या चॅनलसाठी सुद्धा तुम्ही तुमचा प्रोफाईल इथून फोन करून तुम्ही सांगू शकता. याच गोष्टी होत्या. एखादा प्रश्न राहिला असेल चुकून माकून तर पुढच्या महिन्यामध्ये किंवा पुढच्या याच्यामध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि अजून एक म्हणजे कमेंट करताय तुम्ही, त्याच्या खाली आपण कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, कमेंट वाचत चला. जर आजचा व्हिडिओच्या खाली लगेच कमेंट वाचायचं नसतं, आजचा व्हिडिओ क समजा आपण आज पाहिलाय व्हिडिओ, दोन दिवसांनी तीन दिवसांनी परत एकदा त्या व्हिडिओला बघायचं, व्हिडिओला व्हिडिओ जाऊन बघायचा, तो व्हिडिओ जाऊन बघायचा आणि त्याच्या खालची कमेंट्स वाचायच्या. कारण आपण फक्त काय कमेंट्स करतो आणि बाकीचे आपले दिव्यांग मित्र मित्र मैत्रिणीही काय कमेंट्स करतात हेही आपण पाहिलं पाहिजे. कारण का कारण का म्हणतोय मी की त्यांचेही प्रश्न काय आहेत हेही आपल्याला समजतं. जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर त्याच्या खाली रिप्लाय तुम्ही देत चला, याही गोष्टी आपण करू शकतो. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट मी एकट्यानेच करणं म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्याला पोहोचायला एक तास लागला. जर आपण सगळे मिळून जर प्रयत्न केले सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तर तो एक तासाचा अर्ध्या तासावर येऊ शकतं आणि काम आपलंच फास्ट होऊ शकतं. या गोष्टी लक्षात ठेवा. जेवढं आपण एकमेकाला सहाय्य करू तेवढंच आपण पुढे जाणार आहोत. तसंच मी तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोय, मला जितकं जमेल तितकं तास जितका जमेल तितका वेळ देण्याचा प्रयत्न करतोय, ते त्यापैकी तुम्ही पण तसंच करा एवढीच एक विनंती करतो. तुम्ही पण म्हणजे तुमच्या तुम्हाला जर मदत होत असेल, तुम्हाला जर क तुमचा फायदा होत असेल तर तुम्ही फक्त स्वतःपुरता फायदा करून घेऊ नका, तर इतरांनाही फायदा करा, इतरांचाही फायदा कसा होईल याच्यात प्रयत्न करा, एवढीच एक विनंती करायची होती. आणि कमेंट करत चला, कमेंट करत चला, चॅनल व्हायरल करत चला. चॅनल जितका व्हायरल होईल तितकं प्रयत्न करा आपल्याला, कारण माझं मला तर फायदा आहेच पण त्याच्यासोबत तुम्हालाही फायदा होणार आहे. एवढंच या महिन्याचे काही प्रश्न राहिले असतील तर ते समजून घ्याल अशी अपेक्षा करतो, कारण मी बघा दोन्हीत माझे रिकामे आहेत, कोणताही प्रश्न मी वाचून नाही, लक्षात ठेवून कमेंट्स लक्षात ठेवून मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंत्योदय बाबतीत असेल, पेन्शन बाबतीत असेल, ई रिक्षा बाबतीत असेल, ई केवायसी बाबतीत असेल, सरेंडर करणं असेल, परमनंट टेम्पररी दिव्यांग प्रमाणपत्राचा असेल, जॉबचा असेल, तुमचं बिझनेसचा असेल, या सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी काय राहिला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या महिन्यामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.